भोग हे भोगावेच लागतात, त्याचा भागाकार होत नाही, पण बेरीज होऊ शकते. कर्म चांगले असतील तर थोडीफार वजाबाकी होण्याची शक्यता आहे. हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही पूजा ठेवलेली होती घरी आणि त्याच्यासाठी सकाळी मी लवकर असं स्वयंपाक वगैरे आवरून घेतला आणि नंतर प्रसाद बनवायला घेतला. प्रसादामध्ये मला सव्वा पावशेर या प्रमाणामध्ये प्रसाद बनवायचा होता, तर त्याच्यासाठीच मी आधी पावशेर प्रमाणामध्ये तूप घेतलेलं होतं, सव्वा पावशेर रवा आणि सव्वा पावशेर साखर घ्यायची होती. सव्वा पावशेर म्हणजे तूप, पावशेर तुपामध्ये सव्वा पावशेर रवा हा खूप छान पद्धतीने भाजून घेतला, जोपर्यंत तो अगदी लालसर होत नाही तोपर्यंत. छान असा भाजून झाल्याच्या नंतर लगेचच रवा खूप छान असा फुलून जातो आणि आपल्याला कळतं सुद्धा. त्याच्यानंतर लगेच त्याच्यामध्ये थोड्याशा मनुका टाकल्या आणि नंतर अजून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. एक केळं होतं ते सुद्धा मॅश करून टाकलेलं होतं, कारण हा सत्यनारायण भगवानचा जो प्रसाद असतो ना त्याचं अगदी प्रमाण असंच असतं. तर न-, नंतर दूध टाकलं, कारण हा शिरा फक्त आपण दुधामध्येच बनवत असतो म्हणून अर्धा लिटर इथे दूध घेतलेलं होतं. आणि छान असं दुधामध्ये रवा पूर्ण व्यवस्थित झाला का त्याच्यानंतर सव्वा पावशेर प्रमाणामध्ये साखर घ्यायची होती. साखर थोडी जास्त घ्यायची, कारण रवा दूध हे सर्व काही गोष्टी फिक्या असतात, त्याच्यामुळे थोडासा गोड झाला तरी चालतो, पण अगदी व्यवस्थित अशा प्रमाणामध्ये हा झालेला होता. आणि साखर टाकून झाल्याच्या नंतर थोडंसं झाकण ठेवलं, कारण साखरेला सुद्धा पाणी सुटतं आणि जे काही आपण तूप वगैरे टाकलेलं होतं ते सुद्धा बघा इतकं छान असं वरती आलेलं होतं. आणि हा शिरा कंटिन्यू अगदी हलवत राहायचा असतो, अजिबात खाली चिक-, चिकट होऊ द्यायचा नसतो, कारण लागलेला शिरा आपण प्रसादाला देत नाही. म्हणून छान असा शिरा आमचा तयार झाला. त्याच्यानंतर आम्ही सुद्धा दोघं तयार वगैरे झालो आणि नंतर पूजा वगैरे मांडून घेतली. असं पण मी दर पौर्णिमेला घरच्या घरी सत्यनारायण करत असते, म्हणून मला सत्यनारायण पूजेची बऱ्यापैकी माहिती होती, म्हणून आम्ही घरच्या घरीच ही सत्यनारायण पूजा करत असतो. आणि आता जर तुम्ही म्हटलं की महाराज नाहीत का, तर नाही, महाराज आम्ही बोलवत नाहीत, कारण आपले दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील जे महाराज असतात गुरुपीठवरील, त्यांच्या, अ, तून म्हणजे त्यांची जी लिंक असते त्या ग्रुपवरूनच आम्ही गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा सुद्धा केलेली होती. ही हरतालिकेची पूजा आणि आता सत्यनारायण अशा विविध पूजा आम्ही घरच्या घरी करत असतो. तर छान अशी सोप्या पद्धतीने अगदी पूजा वगैरे मांडून घेतलेली आहे, जी की पुढे तुम्हाला दाखवलीच आहे ब्लॉगमध्ये. आणि आता तीन सुपाऱ्या आपण मांडत असतो. पहिली सुपारी असते ती म्हणजे गणपतीची, दुसरी सुपारी असते ती म्हणजे कुलदेवीची आणि तिसरी सुपारी असते ती म्हणजे वरुण देवताची. आणि त्याच्यानंतर आपण बाळकृष्ण तामणामध्ये ठेवत असतो. तर एक दिवस आधीच ही सर्व काही पूजेचं साहित्य वगैरे बाहेरून आणलेलं होतं मार्केटमधून. आणि त्याच्यानंतर आता गणपती म्हटलं चला उद्या बाप्पा सुद्धा जातील, तर आज छान पद्धतीने आता सर्व काही आवरून घेते, पूजा वगैरे सुद्धा आवरून घेते. आणि बऱ्याच लोकांकडे एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे आज खूप प्रत्येकाकडे सत्यनारायण होता, कारण आमच्याकडे आम्ही ज्यांना ज्यांना बोलवलं होतं ते सुद्धा बऱ्याच ठिकाणी जाऊन आलेले होते आणि तितकंच म्हणजे खूप जास्त महत्त्व आजच्या दिवसाचं होतं. म्हणून आम्ही आज अशा प्रकारे छान अशी पूजा वगैरे अर्प करून घेतलेली होती आणि सत्यनारायण छान पद्धतीने करायचा होता. पूजा मांडताना आधी गोमूत्र किंवा गुलाबजल या पाण्याने पूजेचं ठिकाणे स्वच्छ करून घ्यायचं. आजूबाजूला पाटाभोवती छान अशी रांगोळी काढायची, केळीचे खांब लावून छान सुशोभीकरण करायचं, जे की आपल्याला कथेमध्ये सांगितलं गेलेलं आहे. नंतर गणपती, कुलदेवी आणि वरुण देवता यांचं छान असं स्मरण करायचं, पूजा करायची. अगदी महाराज सांगत होते त्या पद्धतीने आम्ही सुद्धा मंत्रोच्चार करून छान अशी पूजा करत होते. मग नंतर संकल्प सुद्धा घ्यायचा असतो. कोणतीही पूजा करत असताना सर्वप्रथम आपण संकल्प करत असतो. संकल्प कशासाठी करत असतो? घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, रिद्धी, सिद्धी, लक्ष्मी या विविध देवतांचा वास हा नेहमी अखंड राहायला हवा आणि आपल्या घरामध्ये गौरी गणपती येतात, दिवाळीला लक्ष्मी येते, तर ह्या हे जे काही सण आपण छान असे पार पाडत असतो, आपली परंपरा जी आहे ती कशासाठी आहे? तर हे सण जेव्हा येतात किंवा आता बाप्पा आले तर बाप्पा या दहा दिवसांमध्ये खूप सारं भंडार आपल्या घरामध्ये भरून जातात आणि मग ते भंडार आपण वर्षभर आपल्याला ते पुरत असतं आणि पुन्हा बाप्पा वर्षानंतर येत असतात. कितीही नाही म्हटलं तरी तो दिवस आता लवकरच जवळ येत आहे, म्हणून म्हटलं चला सत्यनारायण पूजा सुद्धा आवरून घेते आणि ज्यांना ज्यांना बोलवलं होतं ते सुद्धा प्रसादाला येणार होते, म्हणून पूजेचं जे काही होतं पूजा आम्ही सकाळीच ठेवलेली होती, दोघांनाच करायची होती. आणि त्याच्यानंतर जोपर्यंत आहो घरी होते तोपर्यंत छान अशी सकाळी सकाळी लवकर उठून स्वयंपाक, बाकीची घरातली कामं, देवपूजा, गणपती बाप्पांची आरती आणि नंतर पूजेची जे काही तयारी होती ती करून घेतली आणि नंतर दोघांनी छान अशी पूजा केली. पूजा झाल्याच्या नंतर इतकं छान आणि प्रसन्न वाटत होतं घरामध्ये आणि सर्वच आले त्यांना सुद्धा पूजा छान आवडली. खूप छान अशी पूजा झालेली होती. आम आम्ही ज्याप्रमाणे मनात ठरवलं होतं अगदी त्याच पद्धतीने बाप्पांनी छान अशी सत्यनारायण पूजा बाप्पांसमोर करून घेतली आणि बाप्पा विघ्न हरतायत, त्याच्यामुळे काहीही अडचण वगैरे अजिबात आलेली नाही. ज्या गोष्टी माहिती होत्या त्या पद्धतीने सर्व काही पूजा वगैरे झाली, प्रसाद वगैरे सुद्धा खूप छान झालेला होता. आणि असं म्हणतात ना, सत्यनारायण भगवानचा जो काही प्रसाद असतो ना तो आपण अगदी मनापासून करा आणि तुम्ही फर्स्ट टाइम करा का सेकंड टाइम करा, मात्र तो अगदी छानच होतो. तर इथे गणपती बाप्पांची कुलदेवतेची दोघांची पूजा करून झाली. त्याच्यानंतर आता वरुण देवतेची सुद्धा पूजा झाली, फुल वगैरे अर्पण केलं आणि धूपदीप वाळून झाला. त्याच्यानंतर लगेचच आपल्याला तिघं गणपती बाप्पा आणि कुलदेवता आणि वरुण देवता यांना तिघांना सुद्धा छोट्या छोट्या वाटीमध्ये साखर किंवा खडी साखर याचा नैवेद्य अर्पण करायचा असतो, तो सुद्धा मी केलेला होता, म्हणजे अहो करत होते. आणि छान अशी पूजा आमची इथे सुरू होती. नंतर हे सर्व करून झाल्याच्या नंतर आता जे काही होती आपली पुढची पूजा ती होती म्हणजे आपल्या बाळकृष्णांची. सत्यनारायण पूजेमध्ये बाळकृष्ण आपण ठेवत असतो आणि सत्यनारायण भगवानचा फोटो सुद्धा आपल्याला मागच्या साईडला ठेवायचा असतो, जो की मी सुद्धा छोटासा अगदी ठेवलेला होता. आणि बाळकृष्णाची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरामध्ये असायलाच हवी, कारण आपण दर पौर्णिमेला सुद्धा छान असा सत्यनारायण घरच्या घरी करत असतो, म्हणून प्रत्येकाच्या देवघरामध्ये चार ते पाच देव हे आवर्जून असतात. याच्यानंतर लगेचच आता बाळकृष्णाची मूर्ती सुद्धा आपल्याला घ्यायची होती आणि आता आधी एक फूल, अष्टगंध, हळद कुंकू लावून छान असं कलशाला फूल वगैरे अर्पण केलं. त्याच्यानंतर फूल वगैरे अर्पण करून झालं. त्याच्यानंतर आता आपण बाळकृष्णाच्या मूर्तीला तुळशीपत्र अर्पण करत आहोत. बाळकृष्ण आपण जेव्हा सत्यनारायण करत असतो तेव्हा प्रत्येक प्रसादामध्ये किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीवर किंवा सत्यनारायण पूजेमध्ये जास्तीत जास्त हा तुळशीपत्रांचा आणि मंजुळ्यांचा वापर केला जातो. म्हणून मी सुद्धा खूप सारे तुळशीपत्र आणलेले होते तोडून, म्हणजे आमच्याच तुळशीचे. आणि आता आपण म्हणजे तुळशीपत्र यासाठी आपण वाहत असतो जेणेकरून आपल्याला सुद्धा बाळकृष्णांना प्लेटमध्ये म्हणजे आपलं जे काही तामण असतं त्याच्यामध्ये घ्यायचं होतं आणि त्याच्यावर एक स्त्री सुक्ताचा पाठ आणि एक पुरुष सुक्त, जे की आपण दररोजच्या सेवेमध्ये सुद्धा करत असतो. तर छान असं एक स्त्री सुक्त एक पुरुष सुक्ताचा पाठ आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करत करत घ्यायचा होता. अभिषेक करत म्हणायचं होतं स्त्री सुक्त पुरुष सुक्त, जे की खूप छान आहे. त्याची सेवा सुद्धा आम्ही दररोज करत असतो आणि सत्यनारायण पूजेमध्ये सुद्धा तितकंच आवर्जून हे करावं लागतं, कारण पुरुष सुक्ताची महिमा तितकीच महत्त्वाची आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक जर तुम्ही केला तर खूप छान असा अनुभव तुम्हाला येतो. स्त्री सुक्त आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी म्हणत असतो, लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी म्हणत असतो. आणि असं पाहिलं तर लक्ष्मी म्हणजे माता पार्वतीच आहे, त्याच्यामुळे बाप्पांसमोर या सर्व काही सेवा आपण करून घेत असतो. त्याच्यानंतर छान असं श्रीसुक्ताचा पुरुष सुक्ताचा पाठ झाला, नंतर मग अभिषेक सुद्धा झाला बाळकृष्णांचा आणि स्वच्छ अशा कापडाने बाळकृष्णांना पुसून घ्यायचं असतं आणि नंतर वस्त्र परिधान केलं. वस्त्र परिधान करून झाल्याच्या नंतर लगेचच बाळकृष्णाला सुद्धा आपण तांदळामध्ये पुन्हा अर्पण केलं. आणि जे काही आपलं तीर्थ असतं स्त्री सुक्ताचं आणि पुरुष सुक्ताचं ते दोघांनी घ्यायचं असतं आणि या तीर्थाचा सुद्धा खूप छान असा अनुभव प्रत्येकाला आलेला आहे. जर एखाद्या व्यक्तीला स एखाद्या स्त्रीला संतती होत नसेल किंवा बरेच प्रश्न निर्माण होत असतील, म्हणजे हॉस्पिटल वगैरे करून सुद्धा संतती होत नसेल, तर अशा वेळेस तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीवर सोळा वेळा स्त्री सुक्त एक वेळा पुरुष सोळा वेळा पुरुष सुक्त एक वेळा स्त्री सुक्त असं छान असं अभिषेक करून ते तीर्थ जर तुम्ही घेतलं दररोज चाळीस दिवस तर तुम्हाला सुद्धा निश्चितच अनुभव येईल.
तर हे सुद्धा तीर्थ आपल्याला घ्यायचं होतं. त्याच्यानंतर बाळकृष्णांना आता हळद, कुंकू, अष्टगंध या सर्व गोष्टी अर्पण करायच्या होत्या, अक्षदा टाकायच्या होत्या आणि फूल वगैरे अर्पण करून झालं. नंतर आता बाळकृष्णांच्या मूर्तीला सुद्धा धूप दीप ओवाळून झाला आणि त्याच्यानंतर आता आपल्याला फोटोला सुद्धा अष्टगंध वगैरे लावायचा होता आणि जी काही पूजा होती आता पुढची ती महाराज सांगतातच आहे. आता आपण जो काही प्रसादाचा शिरा केलेला असतो तो आधी पाटावर पाण्याचा भरीव चौकोन करून त्याच्यावर वाटी ठेवायची असते आणि जो प्रसादाचा शिरा आपण सत्यनारायण पूजेसाठी करत असतो तो प्रसादाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा होता. आणि तुळशी पत्राच्या साहाय्याने आपल्याला प्रसादाभोवती ज्याप्रमाणे आपण दररोज पाणी फिरवत असतो अगदी त्याचप्रमाणे आपल्याला पाणी वगैरे फिरवून प्रसाद हा सुद्धा आपल्याला अर्पण करायचा होता. त्याच्यानंतर बघा किती छान आणि सुंदर अशी पूजा दिसत आहे. नंतर आता इथे पोथीची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची होती. जे काही दोन फळं मी साईडला ठेवलेले होते त्याची सुद्धा पूजा करून घ्यायची होती. याच पूजेमध्ये मी the Gajalakshmi सुद्धा ठेवलेले होते, त्याची सुद्धा मी आधी पूजा करून घेतली आणि फुल वगैरे अर्पण करून झालेलं होतं. आणि सत्यनारायण भगवानची जी पोथी होती तिला फूल अष्टगंध अर्पण करून झालं. त्याच्यानंतर छान अशी पोथी सुद्धा आमची वाचून झाली. पोथी वगैरे वाच वाचत असताना आपल्याला पूर्ण सत्यनारायण भगवानच्या या कथेची महिमा अगदी थोडक्यामध्ये वर्णन केलेली आहे ती सुद्धा आपल्याला कळते. आणि ही कथा वाचून वाचून आपण दर पौर्णिमेला छान असं सत्यनारायण घरच्या घरी करू शकतो. तर आपल्याला जर एखाद्या वेळेस ब्राह्मण नाही मिळले की किंवा अवेलेबल नाही झाले तर अशा वेळेस तुम्ही दिंडोरी प्रणित सेवा मार्गातून हा व्हिडिओ जो आहे तो डाउनलोड करून छान अशी पूजा करू शकतात. आरती सुद्धा त्याच्यामध्ये आहे आणि कथा सुद्धा आहे. कथा वाचायला जास्त नाही, अर्धा तास लागतो. तुम्हाला वाचायचे असेल तर आपण सुद्धा वाचू शकतो, छान होते. तर छान अशी कथा वाचून झाली, त्याच्यामध्ये छान अशी क महती सांगितली गेलेली आहे आपल्या सत्यनारायण भगवान या कथेची की कशा प्रकारे आपण करायचा असतो, काय महती आहे. त्याच्यानंतर आरती वगैरे करून घेतली दोघांनी आणि इथे आता सत्यनारायणची जी पूजा होती आमची ती छान अशी पार पडलेली आहे. आणि बघा इतकं सुंदर असं घराचं वातावरण झालेलं होतं. बाप्पा सुद्धा तितके छान दिसत होते. बाप्पांसमोरच आम्ही ही पूजा सुद्धा मांडलेली होती. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. ब्लॉग आवडला असेल तर एक एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर जे काही फोटोज होते ते सुद्धा ॲड केले. तर आजच्या आजचा ब्लॉग इथेच संपवते. पुन्हा भेटेल उद्याच्या ब्लॉगमध्ये. श्री.